पोटाच्या कर्करोगाशी झुंज देणाऱ्या त्रेसष्ट वर्षीय आईची अंतिम इच्छा पूर्ण करण्यासाठी डॉक्टर जितेंद्र साबळे आपल्या आईला व्हीलचेअरवर घेऊन साईबाबांच्या दरबारी दर्शनाला पोहोचले. गेल्या तीन महिन्यांपासून पोटाच्या कर्करोगाचा उपचार घेणाऱ्या मंदा मुरलीधर साबळे, राहणार प्रभादेवी, मुंबई, या साईबाबांच्या निस्सीम भक्त असून त्यांचा कॅन्सर अंतिम टप्प्यामध्ये असल्याने त्यांच्या शेवटच्या दोन इच्छा पूर्ण करण्यासाठी साबळे कुटुंबियांनी त्यांना शिर्डीमध्ये साई दर्शनाला आणलं होतं आणि त्यांची एक साईबाबांचं दर्शन घेण्याची इच्छा पूर्ण केली आहे. तर आपल्या अकोले तालुक्यातल्या मूळ गावी म्हणजेच म्हाळादेवी येथे जाण्याची आईची दुसरी इच्छा पूर्ण करून त्यांना पुन्हा एकदा मुंबईला उपचारार्थ दाखल करण्यात येणार आहे. आपल्या आईचे साईदर्शन घडवल्यानंतर एस नाईन चॅनलशी बोलताना मंदा साबळेंचा मुलगा डॉक्टर जितेंद्र यांनी अधिक सांगितले.
आणि काय आईंची इच्छा होती?
नाही, माझी mummy terminal cancer, C A cancer स्टमकचा आहे. टर्मिनल स्टेज असल्यामुळे तिची वैयक्तिक इच्छा होती की तिला शिर्डीला जायचं दर्शनासाठी. मग त्यानिमित्त काल आम्ही तिला हॉस्पिटल आयसीयू डिस्चार्ज घेतला, डिस्चार्ज ऑन रिक्वेस्ट घेतला आणि तिची इच्छा असल्यामुळे आम्ही तिला इकडे दर्शनासाठी घेऊन आलो बाबांची. बाबांची चांगली भक्त आहे, एकदमच एकदमच खूप चांगली भक्त आहे. थोडं बोलू शकतो. तेवीस दिवस झाले ॲडमिट, तेवीस दिवस आयसीयूमध्ये ॲडमिट होते. पण डॉक्टरांना बोलले की बाबा आता टर्मिनल असल्यामुळे तिथे ज्या काही इच्छा त्या पूर्ण करूया आपण. त्यातली त्याची इच्छा आहे आणि नंतर आमच्या गावी जायचं आहे, तिथे तिला देखभाल करायची, थोडा दिवस राहायचं आहे आणि नंतर मुंबईला यायचं परत असं. नाही नाही, तर नेहमीच आपला लोकल इकडे संगमनेरचं असल्यामुळे आम्ही येत राहतो दर्शनाला. पण अं, ह्या टायमाला स्पेशल दर्शन होतं, कारण पूर्ण कुटुंब, माझे सगळे भाऊ बंधू सर्व मी आलो आहे, त्याकरता फारच छान वाटलं दर्शन.
आयुष्याच्या अंतिम घटका मोजणाऱ्या मंदाबाईंची साई दरबारात येण्याची इच्छा पूर्ण झाली आहे आणि या कामी साईबाबा संस्थान प्रशासनानं देखील त्यांची ही इच्छा सुखकर करून दिली आहे. साई संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनीही मंदाबाईंची भेट घेत आस्थेवाईकपणे त्यांची विचारपूस केली. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.